मी सगळ्या तरुण पिढीला हे सांगेल की आयुष्यात तुम्ही एकदा नोकरी करा, व्यवसाय करा, व्यवसाय नक्की करा. व्यवसायात माणसाने उतरलं पाहिजे आणि ती आजची आपल्या मराठी माणसाने तरी आज व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
पण त्याआधी नोकरी करणं गरजेचं आहे.
आधी अगोदर नोकरी करा. कारण का नोकरी करा? तुम्हाला नोकरी केल्यानंतर माणसाला हे समजतं की आपल्याला सकाळी 8 वाजता उठणंच आहे. आपल्याला का उठणे 8 वाजता? नाही बाबा, मला 9 वाजता रिपोर्टिंग करायचंय. 9ला मी नाही रिपोर्टिंग केली ना, तो वरचा कसा धारेवर धरतो ना. डिसिप्लिन शिकवतं जॉब आपल्याला, आपल्या आयुष्यामध्ये डिसिप्लिन शिकवतं, टाइम मॅनेजमेंट शिकवतं आणि काम आपण कसं वेळेवर केलं पाहिजे. हे काम जर माझं वेळेवर नाही झालं तर माझ्यासोबत काय होणार आहे? माझा पगार कापला जाणार आहे. त्यामुळे मला हे काम करणंच आहे. माझ्या मित्राचा फोन येतोय की भाऊ, आपल्याला पिक्चरला जायचंय आज. अरे नाही बाबा, मला पिक्चरला नाही यायचंय बाबा, मला माझं काम करायचंय भाऊ, मला वरून प्रेशर आहे. जॉब आपल्याला हे शिकवतं. त्यामुळं कोणताही व्यवसाय करायचा आहे, अगोदर नोकरी तुम्ही.